मित्रांनो नमस्कार, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, थोडी थंडी आज जाणवते आहे, गार हवा पण सुटलेली आहे. तशी मुंबईला फारशी थंडी जाणवत नाही, कारण समुद्र जवळ आहे, दमट क्लायमेट आहे, त्यामुळे मुंबईवासियांना कडाक्याची थंडीची फार कमी जाणीव होते, कारण इथे टेम्परेचर बऱ्यापैकी दमट असतं, घाम खूप येतो आम्हाला आणि खूप असं नेहमी घामाने चेहरा भरलेला असतो. पण काय करणार, मुंबई आहे, इथे आमची भाकरी आहे, इथे आमचा रोजगार आहे आणि सर्वांना जगाला लक्ष्मी देणारी मायमाऊली महामुंबई महानगरी आहे. त्यामुळे मुंबईचे आमच्यावर आणि सर्वांवर खूप खूप उपकार आहेत. महानगरी मुंबई, आपली मुंबई, आमची मुंबई, आपल्या सर्वांची महानगरी महामुंबई. मित्रांनो, व्हिडिओ व्लॉगिंगमध्ये यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकताना कंटेंट फार महत्त्वाचा आहे, कारण कंटेंट हाच व्हिडिओचा आत्मा आहे. आपलं जर कंटेंट खूप छान असेल, व्यवस्थित असेल, लोकांना मनापासून पसंत असेल, तर मग बाकीच्या गोष्टी गौण ठरतात. जसं काय कॅमेरा ॲक्सेसरीज म्हणा किंवा खूप सारे वेशभूषा, खूप सारे डायलॉग्स फार आवश्यकता नाही आहे. आपण जितकं सिम्पल आणि जितके बेसिक राहू आणि लोकांच्या मनासारखं आपण कंटेंट देऊ, ते लोकांना आवडतं. लोक त्याच्याच शोधामध्ये असतात. लोकांना बाकीचा अनावश्यक बडेजाव, अनावश्यक डायलॉगबाजी, फालतूचं बकवास अजिबात आवडत नाही. आज मस्त गारवा सुटलेला आहे, खूप प्रसन्न वाटतं आहे. ॲक्च्युली हे क्लायमेट मला खूप आवडतं. मस्त शीतल थंड हवा आहे. या क्लायमेटची आम्हाला फार फार आवश्यकता आहे. असं वाटतं की बाराही महिने असं शीतल थंड मस्तपैकी 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान असलेलं टेम्परेचर आम्हाला कायम मिळावं.
ज्याने आपलं आरोग्यही छान राहतं आणि मनालाही खूप प्रसन्न वाटतं. बघा, सकाळची वेळ झालेली आहे. आपले सगळे मेट्रोचे कर्मचारी कामाला लागलेले आहेत. छोटे छोटे आपल्या आपल्या साईटवर चालले आहेत, काही काम करता आहेत आणि वाहतूक पण चालू झालेली आहे. आमचे दैनिक कामं करणारे जे मंडळी आहेत, डेली कामाला जाणारे, ऑफिसला जाणारे, त्यांची मुवमेंट छान दिसत आहे. आकाश आपलं पूर्णपणे निरभ्र आहे, स्वच्छ सूर्यप्रकाश आहे, खूप सुंदर क्लायमेट आहे आजचं. मंद मंद हवा वाहते आहे. एखादा कवी मनाचा कवीसुद्धा खूप छान कविता इथे तयार करू शकतो. मित्रांनो, ज्याप्रमाणे व्हिडिओची सुरुवात दमदार आणि खुमासदार शैलीत असावी, त्याप्रमाणेच व्हिडिओचं जे शेवटचा पार्ट आहे, जो एंडिंग पार्ट आहे, तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आपण लोकांना काही प्रश्न विचारा, काही माहिती विचारा, जेणेकरून ती व्यक्ती, तो जो श्रोता आहे, तो तुमच्या विषयाशी कनेक्ट राहतो. काहीतरी प्रश्न विचारा, काहीतरी माहिती विचारा, जेणेकरून त्या व्यक्तीला खूप आनंद होईल. व्हिडिओच्या शेवटी ह्या गोष्टी फार आवश्यक आहे. मध्ये एखादा छानसं सुविचार पेरा, एखादा डायलॉग तुम्हाला जो आवडेल आणि प्रसंगाशी साजेसा असा डायलॉग असेल, सुविचार असेल, तो नक्की बोला. त्याच्याने बघा व्हिडिओचा एंडिंग किती छान वाटेल आणि तुमचा नेक्स्ट व्हिडिओ त्या श्रोत्याला, त्या सबस्क्रायबरला नक्की आवडेल आणि लोक तुमच्या व्हिडिओची आतुरतेने वाट पाहतील. मित्रांनो, आपला जो डेली ब्लॉगचा जो सिलसिला चालू आहे, दैनिक घडामोडीबद्दल आपण बोलतो आहोत, याबद्दल तुम्ही नक्कीच मला सजेशन करा, सूचना करा, मी त्याच्यात काय ॲडिशनल करावं किंवा तुमच्या काही सजेशन असतील त्या नक्कीच तुम्ही सांगा, जेणेकरून मी व्हिडिओची सुधारणा आणखी करू शकेल. माझ्या बोलण्याची शैली तुम्हाला योग्य वाटते का, माझी वेशभूषा तुम्हाला चांगली वाटते का, याबद्दल नक्की कॉमेंट्स करा. मला इथे जाणून घ्यायला खूप इच्छा आहे, कारण मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थी असतो आणि मी सुद्धा तुमच्यासारखाच विद्यार्थी आहे आणि तुम्ही माझे सगळे शिक्षक आहात. तर त्यामुळे शिक्षकांकडनं शिकत राहणे हे विद्यार्थ्याचं परम कर्तव्य आहे. मित्रांनो, तर काल रविवार होता आणि माझ्या सर्जरीच्या नंतर बरेचसे मित्रमंडळी, हितचिंतक मला भेटून गेलेले आहेत. आमचे जॉय ऑफ गिव्हिंग या संस्थेचे पदाधिकारी मीना भूतकर मॅडम यांचे मी विशेष धन्यवाद देतो. काल meenatai येऊन गेल्यात, मला त्यांनी खूप छान मार्गदर्शन केले, शुभ आशीर्वाद दिले. meenatai, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमचे खूप खूप आभार. आमच्या meenataiंनी मला खूप काही चांगले सजेशन दिलेले आहेत आणि आम्ही सहकुटुंब खूप वेळ गप्पा मारल्यात. मला माझ्या मिसेसला खूप आनंद झाला. आम्ही meenatai आपल्याकडे आल्यात, भेटल्यात. meenatai valkeshwarला rajbhavan येथे राहतात. सर आमचे तिथे जॉबला आहेत, त्यामुळे आपण नक्कीच एखादा व्हिडिओ त्या संबंधी, त्या एरियासंबंधी बनवूया. valkeshwar, rajbhavan परिसर खूप छान परिसर आहे, रम्य परिसर आहे. अगदी समुद्रकिनारीच त्यांची इमारत आहे. meenatai आपल्या 8व्या माळ्यावर राहतात. त्यांनी आणि सरांनी आग्रहाचं आमंत्रण केलं आहे मला आणि माझ्या मिसेसला येण्यासाठी. तर meenatai आणि सर, मी नक्कीच सहकुटुंब तुमच्याकडे येणार आहे आणि तुमच्याकडनं खूप गप्पा मारूया, खूप माहिती घेऊया आणि यथेच्छ भोजन घेऊया. धन्यवाद meenatai. मित्रांनो, खूप सारे यूट्यूबर्स, खूप सारे वक्ते आहेत, ते बिलकुल पॉज न घेता अगदी अस्खलित भाषेत नॉनस्टॉप बोलू शकतात. हे त्यांचं कौशल्य आहे. माझ्यासारखा एखादा तोडका मोडका बोलणारा, अडखळणारा व्यक्ती आहे, त्याने काय करावं तर त्याने काय नाही, त्याने तो डायलॉग रिपीट करावा, रिटेक घ्यावा आणि तो डायलॉग पूर्ण स्वतःला योग्य वाटेपर्यंत पुन्हा पुन्हा बोलायचा आहे. रिटेक चालेल, पण आपलं कंटेंट खूप महत्त्वाचा आहे. आपली हीच मेहनत आहे. आपले महानायक अमिताभ बच्चन यांच्याबद्दल मला माहिती आहे की महानायक अमिताभ बच्चन कधीही रिटेक घेत नाहीत. त्यांचं एवढी कमांड आहे.
की त्यांना दिलेला डायलॉग ते अचूक आणि सफाईदारपणे बोलतात. शक्यतोवर त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या व्हिडिओमध्ये रिटेक ते येऊ देत नाही, म्हणूनच ते महानायक आहेत. आमच्या सोसायटीचं पाणीचे काम बघणारे राजेश भाई, त्यांचा फोटो आता आपण दाखवतो. खूप कष्ट करणारी व्यक्ती आहे. राजेश भाई, गुड मॉर्निंग. कैसे हो आप?
ठीक है.
और कैसा कारोबार चल रहा है आपका? Thank you, thank you.